खेड तालुक्यातील बांदरपट्टा विभागातील कांदोशी येथील अवधूत दत्त मुक्तेश्वर मंदिर अध्यात्म आश्रम येथे 9 ऑगस्ट रोजी आस्थान विभागाचे सेना पदाधिकारी महेश मोरे यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सेनेच्या उपविभाग प्रमुखांसह सरपंच जाधव, उपसरपंच वामन जाधव, दीपिका मोरे, रेखा चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्या दर्शना मोरे मोहिते तसेच तानाजी पवार, भिकू सकपाळ, पोलीस पाटील गांजेकर, वडगाव शाखा प्रमुख हरिश्चंद्र मोरे, प्रशांत आखाडे यांच्यासह आदिवासी संघर्ष आणि संवर्धन संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. 9 ऑगस्ट हा आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन पाळला जातो. कांदोशी येथे आदिवासी संघर्ष आणि संवर्धन संस्थेची 13 नोव्हेंबर 2017 रोजी स्थापना झाली आहे. त्यावेळेपासून हा आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन उत्साहात साजरा केला जातो. 9 ऑगस्ट रोजी आदिवासी समाजाचे विविध पारंपरिक नृत्य आणि संस्कार पार पडल्यानंतर प्रणाली जाधव यांनी आपल्या मनोगतात आदिवासी समाजावरती कशा प्रकारे अन्याय केला जातोय आणि जातीचे दाखले मिळत नाही आहेत याबद्दल खेद व्यक्त केला. तर अशोक मानकर यांनी विविध शासन निर्णयाचे दाखले देऊन आदिवासी समाजाला जातीचे दाखले आणि पडताळणी देखील मिळालेच पाहिजेत असं म्हटलं. यासाठी समाज बांधवांसह येथील सामाजिक कार्यकर्त्यांची आम्हाला गरज आहे असं देखील आवाहन त्यांनी केलं. आदिवासी समाजातील बंधू भगिनींच्या भावनांचा विचार करून आदिवासी समाजाला जातीचे दाखले आणि जात पडताळणीचे दाखले आपण मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. एवढेच नव्हे तर समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आणि त्यांची उन्नती होण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू असं कार्यक्रमाध्यक्ष महेश मोरे यांनी सांगितलं.